तुमचं संरक्षण वस्तूंमधून किंवा विधींमधून येत नाही. ते एखाद्या वस्तूंमधून नव्हे, ते एका व्यक्तीकडून येतं. ख्रिस्ती लोकांनी Evil Eye म्हणजेच वाईट नजरेवर विश्वास ठेवावा का? तुम्हालाही माहीतच आहे, Evil eye bracelets, हमसा हँड, बिछाण्यावरचे ड्रीम कॅचर्स, दाराशी मीठ ठेवणे, बाळांच्या हाताला काळा दोरा बांधणे. लोक म्हणतात हे फक्त संस्कृती आहे किंवा फक्त छान दिसतं म्हणून. पण खरंच हे इतकंच आहे का? कदाचित तुमच्या कुटुंबांनीही सांगितलं असेल, बाळांचे फोटो पोस्ट करू नका, गुड न्यूज शेअर करू नका, कारण कोणाची नजर लागू शकते. मग प्रश्न असा आहे, हे फक्त संस्कृती आहे का की खरोखरच आध्यात्मिक आहे? आणि त्याहून महत्त्वाचं, ख्रिस्ती लोकांनी यावर विश्वास ठेवावा का? आपण हे संरक्षणासाठी वापरू शकतो का, की आपण ते निरुपद्रवी समजत असताना न कळत काहीतरी अंधाराला प्रवेश देत आहोत? चला हे सत्य प्रेम आणि स्पष्टतेने समजून घेऊया. कारण प्रत्येक गोष्ट जी आध्यात्मिक दिसते ते आध्यात्मिकदृष्ट्या सुरक्षित असतेच असे नाही. लोक नजर किंवा Evil Eyeवर विश्वास का ठेवतात? जगातील बहुतेक संस्कृती, हिंदू, मुस्लिम, ज्यू, आदिवासी, अगदी भूमध्य देशही या एका गोष्टीवर विश्वास ठेवतात की कोणीतरी तुमच्याकडे ईर्ष्या किंवा मत्सराने पाहिलं तर त्याचा परिणाम तुमच्या जीवनावर वाईट होऊ शकतो. ह्यालाच वाईट नजर किंवा नजर लागणे म्हणतात. प्रत्येक संस्कृतीत याचं एक वेगळं रूप आहे. लोक मानतात की कोणाच्या मनातील मत्सर, त्यांची नजर, त्यांचं एनर्जी आपल्या जीवनाला नुकसान पोहोचवू शकतं, विशेषतः बाळांना. म्हणूनच लोक ड्रीम कॅचर लटकवतात, नजरेचे ताईत घालतात किंवा चांगली बातमी पोस्ट करायलाही घाबरतात. यामागचं मूळ कारण काय? भीती. जर मी स्वतःचा बचाव केला नाही तर जे माझ्याकडे आहे ते मी गमावीन. ही भीती खरी वाटते, कारण जीवनात वाईट गोष्टी खरंच घडतात. पण आध्यात्मिक भीतीशी आपण भौतिक वस्तूंनी लढू शकत नाहीत. त्यासाठी लागते आध्यात्मिक सत्य. नजर किंवा Evil Eye ही धारणा कुठून आली? वाईट नजरेची कल्पना बायबलमध्येही नाही. ही कल्पना आढळते बाबिलोनी, ग्रीक आणि रोमन पुराणकथामध्ये, इस्लामिक आणि हिंदू धार्मिक विधी किंवा लोककथा, जादूटोणा आणि आदिवासी आध्यात्मिक प्रथांमध्ये. ही एक प्रकारची आध्यात्मिक नखल आहे, ज्यात आशीर्वाद आणि शाप या संकल्पनेची नखल केली जाते. पण यात देवाऐवजी गूढ ऊर्जा किंवा एक मिस्टिकल पॉवरवर भरोसा ठेवला जातो. ड्रीम कॅचर ते नेटिव्ह अमेरिकन शॅमनिझममधून आले. वाईट आत्म्यांना अडकवण्यासाठी वापरली जाणारी ही वस्तू आहे. तसंच हमसा हे मध्यपूर्वेतील एक ताईत जो प्राचीन देवतांच्या उपासनेशी जोडलेला आहे. म्हणून हे फक्त निरुपद्रवी दिसणारे चिन्ह नाहीत, त्यांची मुळे अशा धर्मांमध्ये आहेत जे वेगळ्या देवांची उपासना करतात. बायबल वाईट नजरबद्दल काय म्हणतं? बायबलमध्ये वाईट नजर हा शब्द येतो, पण आपण समजतो त्या अर्थाने नाही. नीतिसूत्रे 23:6 वाईट नजरेचा मनुष्य म्हणजे मत्सरी किंवा कंजूस माणूस. मत्तय 6:22-23 येशू वाईट नजर हा शब्द एक रूपक म्हणून वापरतो, अंधार, ईर्ष्या आणि दूषित मनस्थिती दाखवण्यासाठी. गलती 3:1 पौल म्हणतो, तुम्हाला कुणी फसवलं? इथे भर आहे फसवणुकीवर, दुष्ट नजरेच्या शक्तीवर नव्हे. बायबल कुठेही सांगत नाही की विश्वासी लोक कोणाच्या नजर किंवा ऊर्जेने प्रभावित होऊ शकतात.
बायबल इतरांच्या नजरेपेक्षा आपल्या स्वतःच्या हृदयाच्या स्थितीबद्दल जास्त इशारा देतं. Evil Eye किंवा वाईट नजर हा शब्द काही वचनांमध्ये येतो, जसे मत्तय 6:22-23. पण जगातली संस्कृती जसा अर्थ लावते तसा बायबलचा अर्थ नाही. बायबलमध्ये वाईट नजर म्हणजे मत्सर, लोभ आणि जळण या व्यतिरिक्त कोणतीही दुसरी गूढ गोष्ट नव्हे, जी लोकांच्या नजरेतून आपल्याला इजा करू शकते. बायबल आशीर्वाद आणि शापांविषयी बोलतो, पण ते देवाच्या नियंत्रणात आहेत. लोकांच्या नजरेत, दागिन्यांमध्ये किंवा झाडाझुडपांच्या ताईतांमध्ये नाहीत. पौल गलतीकरांना विचारतो, अहो मूर्खांनो, तुम्हाला कोणी फसवलं? इथेही धोका नजरेत नव्हता, तो आध्यात्मिक भ्रम आणि फसवणूक होती. बायबल आपल्याला शिकवतो, विश्वास धरा, अंधश्रद्धा नाही. सत्याला धरून राहा, भीतीला नाही. येशूवर अवलंबून राहा, ताईतांवर नाही. ख्रिस्ती लोकांनी ताईत, ड्रीम कॅचर किंवा रक्षा करणाऱ्या वस्तू वापराव्यात का? चला खरेपणाने बोलूया. या वस्तू सर्वत्र दिसतात, छान दिसतात, ख्रिस्ती घरातही दिसतात, मॉडर्नही वाटतात. काही जण स्टाईलसाठी घालतात, तर काहींना वाटतं यात काही चुकीचं नाही किंवा हे फक्त क्यूट आहे. पण ऐका, Evil Eye घालणे तुमच्यासाठी सुरक्षा किंवा लक आहे, तर याचा अर्थ तुमचा विश्वास देवावर नाही, वस्तूवर आहे. आणि तुम्ही म्हणता की फक्त स्टाईलसाठी वापरतो, तर हा मुद्दा फक्त स्टायलिश दिसण्याचा नाही, हा मुद्दा निष्ठेचा आहे. देव म्हणतो, आपल्यासाठी कोरीव मूर्ती करू नकोस, कशाचीही प्रतिमा बनवू नकोस किंवा त्यांची सेवा करू नकोस. तुम्ही मूर्तीसमोर वाकत नसाल, पण जर तुम्ही त्या वस्तूंवर संरक्षण, मार्गदर्शन किंवा शुभ फल किंवा सुरक्षितता मिळवण्यासाठी अवलंबून असाल, तर तुम्ही त्या वस्तूंना असं स्थान देत आहात जे फक्त देवाचं आहे. पण कौटुंबिक दबाव किंवा संस्कृती, परंपरेचं काय? आपण समजतो की घरी आई बाळाच्या हाताला काळा दोरा बांधते, काकू सांगतात फोटो जास्त इंटरनेटवर टाकू नका, नजर लागेल. पण खरी गोष्ट ही आहे, सांस्कृतिक आहे म्हणजे ते चांगलं होत नाही, परंपरा आहे म्हणून ते सत्य बनत नाही. गिदोन आठवतोय का? देवाने त्याला पहिल्यांदा सांगितलं, तुझ्या वडिलांचा बालचा विधी पाड. आणि त्यानंतरच देवाने त्याचा वापर इस्रायलला वाचवण्यासाठी केला. कधी देवाच्या संरक्षणात चालायचं असेल तर पूर्वजांपासून असेच करतोय हे सोडावंच लागेल. मग बायबलनुसार आपलं संरक्षण कुठून येतं? जर तुम्ही ख्रिस्तामध्ये आहात तर तुमचं संरक्षण वस्तूंमधून किंवा विधींमधून येत नाही. ते एखाद्या वस्तूंमधून नव्हे, ते एका व्यक्तीकडून येतं, येशू ख्रिस्ताकडून. परमेश्वर तुमचा राखणार आहे, तो तुमच्या उजव्या हातावर सावली आहे. दिवसा सूर्य तुम्हाला इजा करणार नाही आणि रात्री चंद्रही नाही. जगात जो आहे त्यापेक्षा तुमच्यामध्ये जो आहे तो अधिक महान आहे. ख्रिस्ती विश्वास आध्यात्मिक लढाई नाकारत नाही, तो फक्त विजयामागची खरी शक्ती ओळखतो. Evil Eye नव्हे, चिन्ह नव्हे, कसलंही संरक्षणाची वस्तू नव्हे, विजयाचा स्रोत एकच, येशू ख्रिस्त. ख्रिस्ती लोकांनी बायबलनुसार स्वतःचं रक्षण कसं करावं? तुम्हाला Evil Eye किंवा धाग्या दोऱ्यांची गरज नाही, तुमच्याकडे आधीच ख्रिस्त आहे. बायबल आपल्याला काय देतं? वचन तुमच्या आत्मिक तलवार, पवित्र आत्मा तुमचा मार्गदर्शक आणि सांत्वन करणारा.
देवदूताचे संरक्षण. स्तोत्र 91 म्हणते, देवदूत तुमची रक्षा करतात. तसेच प्रार्थना आणि विवेक, सहभागिता. जेव्हा तुम्ही ख्रिस्तामध्ये आहात तर कोणताही शाप तुमच्यावर काम करू शकत नाही जो देवाने परवानगी दिला नाही, आणि कोणतीही शक्ती देवाने ठरवलेलं बदलू शकत नाही. जर तुम्ही पूर्वी अशा वस्तू वापरल्या असतील तर काय कराल? कृपा आहे, तुम्हाला लाज किंवा दोष घेऊन चालायची गरज नाही, पण तुमचा विश्वास स्थानांतरित करणे आवश्यक आहे. तर पश्चाताप करा आणि देवाकडे वळा, जेणेकरून तुमचे पाप क्षमा होऊ शकतील. प्रार्थना करा. ज्या ठिकाणी तुम्ही चुकीच्या वस्तूंवर अवलंबून होता ते कबूल करा. सर्व धागे, दोरी, Evil Eye, bracelet, dream catchers वगैरे काढून टाका. तुमच्या घरात पवित्र शास्त्र, प्रार्थना आणि उपासना भरा. देवाच्या वचनात जा. प्रतिरोध करा प्रेमाने, पण ठामपणे इतरांना समजावा की तुम्ही त्या परंपरांचं पालन का करत नाही. हे पावले तुम्हाला खऱ्या अर्थाने ख्रिस्तामध्ये सुरक्षित आणि स्थिर ठेवतात. ख्रिस्ती लोकांनी काय करायला हवे? अंधश्रद्धा टाकून बुद्धीने जीवन कसं जगावे? एक, विवेकासाठी प्रार्थना करा. देवाला विचारा की भीती तुमच्या वर्तनावर कशी प्रभाव टाकते हे पाहण्यात मदत करो. तुमच्या लेकरांवर भीती न बोलता वचने बोला, सत्यप्रेमाने बोला. जेव्हा कुटुंब विधींचा आग्रह करतो, मुलायमपणे समजावा की तुमची आशा येशूमध्ये आहे. आशीर्वाद द्या, शाप नाही. देवाच्या सामर्थ्यावर विश्रांती घ्या. तुम्हाला कोणताही धागा, दोरा, Evil Eye, मंत्र किंवा वस्तू आवश्यक नाही. तुमच्याकडे पवित्र आत्मा आहे, सर्वात महान शक्ती. म्हणून धागे, दोरे, Evil Eye, bracelet ह्यावर विश्वास ठेवायची गरज नाही. प्रभू येशूच्या नावावर विश्वास ठेवा. जर तुम्ही ख्रिस्तामध्ये आहात, तुम्ही सुरक्षित आहात. मला खात्री आहे की हा संदेश तुम्हाला समजला असेल. प्रभू तुम्हाला आशीर्वादित करो.